काय तो येईल फोटो.
आता तिकडे झाल्यानंतर इकडे सोडून ये ना, काय प्रॉब्लेम नाही, नंतर जवळ ये. ते सगळं नाही, हा प्रॉब्लेम.
हा, या.
ओके.
बोला.
ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झालं, ते बुद्धगयेचं महाबोधी विहार गेले कित्येक वर्ष वर्षापासून या देशातल्या जातीवादी, ब्राह्मणवादी, सनातनवादी लोकांच्या ताब्यात आहे. ते मुक्त करण्यासाठी आदरणीय भंते अनागारिक धम्मपाल, भंते सुरेश ससाई, अखिल भारतीय भिक्षू संघ यांच्या वतीनं सातत्यानं आंदोलनं करण्यात आली. मुंबईमध्ये आम्ही बौद्ध सेनेच्या वतीने देखील दोन तीन वर्ष सतत आंदोलन करत होतो. आज या ठिकाणी अखिल भारतीय बौद्ध भिक्षू संघाच्या वतीनं, त्याचप्रमाणे आदरणीय आकाशजी लामा यांच्या वतीनं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय जगातले सगळेच बौद्ध भिक्षू या ठिकाणी येऊन बुद्धगया मुक्तीसाठी लढत आहेत. या लढ्याला आम्ही सगळे मुंबईकर मंडळी आहोत इथे आणि बौद्ध सेनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो असं जाहीर करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा बीटी ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा बीटी ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा बीटी ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. अखिल भारतीय भिक्षू संघाचा, अखिल भारतीय भिक्षू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. जय भीम.